डायघर येथील कचरा पेटण्याची शक्यता, ठेकेदाराचे साठ कोटी रखडले, प्रकल्पाचे तीन तेरा. ठाणे महानगरपालिकेच्या परिक्षेत्रात येणाऱ्या ठाणे, कळवा, मुंब्रा, दिवा या आदी भागातून जवळपास पाचशे ते सहाशे मेट्रिक टन कचरा जमा होतो. या कचऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीनं विल्हेवाट लावण्याचं काम ठाणे महानगरपालिकेच्या घनकचरा विभागामार्फत केले जाते. तसेच ठाणे महानगरपालिकेने कचऱ्यापासून वीजनिर्मिती करण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प डायघर शिळफाटा परिसरात सुरू केला आहे. या वीज निर्मितीचं काम ठाणे क्लीन एन्व्हायरमेंट या कंपनीला दिले. त्या वीज निर्मितीसाठी ठाणे शहरातील विविध भागातील कचरा त्या वीज निर्मिती प्रकल्पाजवळ टाकला जातोय. मात्र सदर प्रकल्प गेल्या आठ ते दहा दिवसांपासून बंद आहे. त्यामुळे कचऱ्याचे ढीग साचले असून यामुळे डायघर गावातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्या गावातील ग्रामस्थांना श्वसनाचा आजार जडू लागलेत. या कचऱ्यामुळे मच्छरांचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे डेंग्यू, मलेरिया सारख्या आजारांचाही प्रसार वाढत चालला आहे. यामुळे तेथील नागरिक त्रस्त झाले आहेत. तर सत्तावीस सप्टेंबर रोजी ठाणे घनकचरा विभागाच्या H O D doctor Rani Shinde आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर मयुरीजी यांनी सकाळी आठ वाजता जबरदस्ती प्लांटमध्ये मुंब्रा, दिवा, कळवा प्रभागातील सदुसष्ट घंटागाड्या आणि आरसी खाली करण्याचा प्रयत्न केला असता प्लांट कर्मचारी आणि मशीन ऑपरेटर्सनी त्यांना सहायता करण्यास असमर्थता दर्शवली असता सहाय्यक आयुक्त मनीष जोशी यांनी पोलीस फोर्स पाठवून कचरा गाड्या खाली करून देण्याची धमकी दिली असल्याचं तेथील कर्मचाऱ्यांनी सांगितलंय. या दरम्यान डायघर येथील गावकऱ्यांनी प्रकल्पाच्या बाहेर येऊन निदर्शनं करण्यास सुरुवात केली. प्रकल्पामध्ये गाड्या घेण्यासाठी आम्ही कर्मचाऱ्यांनी अटकाव केल्यामुळे ठाणे महानगरपालिका कर्मचारी आणि अधिकारी यांनी आडमुठेपणाचं धोरण स्वीकारत कचऱ्याच्या गाड्या रोडवरच लावण्यास सुरुवात केली, ज्याची रांग गावापर्यंत गेली होती. यावर उपाय म्हणून जोशी यांनी ठाणे येथून पोकलेन आणि जेसीबी मशीन पाठवून प्रकल्पाची सुरक्षा भिंत पाडून जिथे जागा मिळेल तिथे कचरा खाली करून घेण्याचा प्रयत्न केला असता गावकऱ्यांनी या गोष्टीला तीव्र विरोध केला. त्यामुळे महानगरपालिका अधिकारी आणि कर्मचारी यांनी तात्पुरती माघार घेत सर्व गाड्या परत नेल्या. परंतु शनिवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी ठाणे महानगरपालिकेचे उच्च अधिकारी सहाय्यक आयुक्त अक्षय गुडदे, सॅनिटरी इन्स्पेक्टर मयुरी वखारिया आणि सोबत जवळपास चाळीस महानगरपालिका कर्मचारी, मुख्यमंत्री नवीन रोजगार योजनेतून नुकतेच भरती झालेले कंत्राटी तरुण यांना घेऊन प्रकल्पामध्ये प्रवेश केला आणि मशीन चालू करा असं ड्रायव्हर्स आणि ऑपरेटर यांना सांगितले. यावर ऑपरेटरने असमर्थता दर्शवली असता तुम्ही आमच्या गाडी मालकाशी बोला, त्यांनी सांगितले तर मशीन सुरू करतो. त्यावर त्यांनी सदर ऑपरेटरच्या कानशिलात लगावली आणि संबंधितांना शिवीगाळ केल्याचा प्रकार घडला असल्याचं तेथील कर्मचाऱ्यांनी सांगितलंय. यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली, पाहुयात.
ठाणे महानगरपालिकेने जो इथं कचऱ्यापासून वीज निर्मिती करण्याचा प्रकल्प जो ठाण्यावाल्या ठाणेकरांना स्वप्न दाखवले होते, पण इथे ठाणेकरांना मी सांगू इच्छितो, मी पण ठाण्याचा इथला नागरिक आहे, पण इथे तुम्ही जे जे ठाण्याचे जे नागरिक असाल, सुजाण नागरिक असाल, त्यांनी येऊन पाहावे काय कचऱ्यापासून वीज निर्मिती होते का कचऱ्यापासून काय मलिदा तयार करतात ते. फक्त ठाण्याचा कचरा इथे आणतात आणि इथून तोच कचरा भरून काय सेक्रिफाय वगैरे होत नाही.
तर तोच कचरा परत ठा ठाण्याला कुठे नेऊन खाडीत टाकतात. आणि इथे पूर्ण तुम्ही पाहत असाल का सर्व डोंगर, कचऱ्याचे डोंगर उभे गेलेले आहेत. आणि या संदर्भात आम्ही महा लोकसभा लोकसभा मतदान लोकसभा निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकला होता. त्या संदर्भात आमची दखल घेऊन मान सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब डॉक्टर अशोक शिंगारे साहेब इथे येऊन आम आमची समजूत आम्हाला समजूत घालून आम्हाला शाश्वत केलं होतं का तुम्ही बहिष्कार मागे घ्या, तुमच्या मागण्या काय असेल त्या संदर्भात मिटिंग लावतो. आम्ही त्यांनी मिटिंग लावली कलेक्टर ऑफिसला दा त्यांच्या दालनामध्ये आणि त्या संदर्भात महापालिकेचे अधिकारी होते, त्यांना आदेश दिला, सक्त आदेश दिला होता का तुम्ही जर जो कचऱ्याचा डोंगर तुम्ही आठ दिवसात खाली नाही केला तर मी संबंधित प्रोजेक्टची जागा जमीन आहे ती माझ्या आदेशाने काढून घेतो. पण त्या त्याच्या त्यांच्या आदेशाला पण त्यांनी कालप असलं आणि त्यांच्या आदेशाला पण केराची टोपली दाखवून तरी तर आम्ही नंतर आम्हाला स नवीन आयुक्त आले राव साहेब, त्यांनी पण बोललं मिटिंगला. मागे आता आमची गणपतीच्या दोन चार दिवस पहिले मिटिंग झाली, तिथे पण तेव्हा ते सांगितलं की आम्ही तुमचं आठ दिवसाच्या आतच ते ते पण आठ दिवस जवले. आणि त्या मिटिंगला संबंधित कलेक्टर ऑफिसला जे अधिकारी होते रोडे आणि प्रशांत प्रशांत पवार म्हणून त्या ते ते पण तिथे हजर होते, ते पण त्यांच्याशी खोटे बोलले तिथे का आम्ही तिथला कचरा काढायला सुरुवात केली. तुम्ही पाहू शकता आज चार सात महिन्यापासून कचरा तिथे पडलेला आहे, त्याच्यावर झाडं उगवलेले आहेत आणि लोकांना दुर्गंधी, पूर्ण गणपती सण आम्ही पूर्ण दुर्गंधीमध्ये काढला आहे. आणि जो ठाणेकरांना सांगू इच्छितो की जे तुम्ही तुम्हाला वाट दाखवत असतील का तिथे डायघरला प्रोजेक्ट डायघरला प्रोजेक्ट वगैरे काय नाही, सर्व तिथला त्यांचा ट्रान्सपोर्टेशन आहे, सर्व प पैसा अधिकाऱ्यांना पैसा काढायचं काम आहे, दुसरा काहीच नाही. इथ तिथला कचरा इथे येतात, इथला कचरा भरून परत दुसऱ्या गाड्यांनी तिकडे नेतात आणि खाली टाकतात.
हा जो प्रकल्प आहे तो सुरू आहे का बंद आहे?
प्रकल्प सुरू आहे पण त्याच्यात काहीच नाही होत ना. त्याही सांगितलं वीज निर्मिती, वीज विजेचा काही एक बल्ब साधा लागला नाही, झिरोचा बल्ब पण चालू नाही केला अजून त्यांनी. हे खाली दाखवतात का आम्ही ओला कचरा सुका कचरा, आज तुम्ही जाऊन बघू परिस्थिती स्वतः बघा, ओला कचरा सुका कचरा काय काढला त्यांनी, काय कधी आणि काय महापालिकेला काय उत्पन्न दिलं. आज म मला असं मला समजलं का साठ का सत्तर कोटी रुपये कॉन्ट्रॅक्टरचे थक थकबाकी बाकी आहे आणि जो ट्रान्सपोर्टेशन करतो त्याचे पण पन्नास साठ लाख रुपये बाकी आहेत.
नमस्कार, माझं नाव कैलास धुमाळ. डायघरच्या बाजूला जो हा प्रकल्प आहे ठाणे क्लीन एन्व्हायरमेंट प्रायव्हेट लिमिटेडचा, याच्यामध्ये कचऱ्यापासून विद्युत निर्मितीचा हा प्रकल्प आहे. पण हा याच्या प- पहिल्या टप्प्यामध्ये आहे, ज्यामध्ये काय असतं की पालिकेकडून आम्ही कचरा स्वीकारतो जो कळवा, मुंब्रा आणि दिवा या प्रभागामधून येतो. तर या दरम्यान काय की हा कचरा या मागच्या प्लांटमध्ये आम्ही प्रोसेस करतो. तर सध्या हा प्लांट आम्ही सर्व्हिसिंगसाठी एक एक हप्ता आमचा बंद असतो, ज्यासाठी जर्मनीहून जर्मनीहून त्याचे टेक्निशियन्स येतात. आणि दरम्यानच्या काळामध्ये काय की आम्ही यासोबत आम्ही पालिकेकडे आम्ही पाठपुरावा करतो, आमच्या उर्वरित रकमेसाठी पाठपुरावा करतोय, जी आमची तीन प्रकारे असतात, कॅपेक्स, ओपेक्स आणि टिपिंग फी. टिपिंग फी आमची जी जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्याची बाकी आहे, ज्यासाठी आम्हाला पालिकेकडून दर महिन्याला आम्हाला आता मागचे वीस दिवस झालं मी जून जुलैच्या प्रोसेससाठी आहे, ती फाईल रोज आम्हाला दाखवली जाते, रोज ती अकाउंटंटकडे जाते आणि रोज काहीतरी कारणं सांगून ती फाईल परत माघारी पाठवली जाते. दुसरी गोष्ट काय की जी प्लांटच्या इम्प्लिमेंटेशनसाठी जी खर्च आमच्या कंपनीने केला होता ती रक्कम ऑलमोस्ट सिक्स्टी सी आरच्या आसपास गेलेली आहे.
ती रक्कम पण अजून पण आम्हाला मिळत नाही किंवा त्याच्यावरती कुठली मिटिंग ठेवली जात नाही की कुठल्या इन्स्टॉलमेंटमध्ये ती रक्कम मिळेल किंवा काय गोष्टी केल्या जातील आणि त्याच्यावरती चर्चा केली जात नाही आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट काय की आता या ठिकाणी आपण जो आज तुम्ही ज्यासाठी आला तर तो मुद्दा असा आहे की जर प्रोसेसिंग चालू नाही आणि इथे बाहेर हा डम्पिंग ग्राउंड नाही आहे, हा प्रोसेसिंग प्लांट आहे, तर तरी इथे जबरदस्तीने, कारण का तर तिकडे राजकारणी लोकांचा, मोठ्या राजकारणी लोकांचा ठाण्यामध्ये दौरा असल्या कारणाने ते ठाण्यामध्ये त्यांनी कचरा घेणं बंद केलेलं आहे आणि त्याचा पर्याय म्हणून त्यांनी हा ही जागा निवडला आणि या जागेला स्थानिकांचा पहिल्यापासून विरोध आहे. त्या विरोधासाठी आम्ही काही कारणं, आम्ही त्यांची कारणं समजून घेतली, त्याला आम्ही काही गोष्टी उपाययोजना केल्या, ज्याचा पर्याय म्हणून हे जे लिचरचं पाणी निघतं या पाण्याची उपाययोजना म्हणून आम्ही तिकडे एक plant E T P plant install केला आहे, ज्याच्यामधून काय हे पाणी निघून त्याचं पूर्ण प्युरिफिकेशन होतं आणि ते पाणी पुढे आम्ही गार्डनला सोडतो. ठीक आहे. दुसरी गोष्ट काय की हा जो वास आहे, आता प्रोसेसिंगसाठी येणारा कचरा सगळ्या गाड्या तिथं आतमध्ये असतात. आतमध्ये आम्ही एक सहाशे टनांचा, एक बाराशे टनांचा एक पीठ बनवला आहे, त्या पीठमध्ये सगळ्या गोष्टी तिकडे येतात. तो कचरा तिथेच पडतो, बाहेर कुठेही जात नाही कचरा. तरी काय आहे की आता प्रोसेसिंग बंद असल्यामुळे तो कचरा इथे बाहेर आहे आणि बाहेर तुमच्या मागे जो तुम्ही बघताय तो जवळपास पंधरा हजार टनांचा तो वेस्ट आहे, जो गेल्या सात महिन्यांपासून पडून आहे, ज्यासाठी पालिकेच्या अधिकाऱ्यांकडून आम्हाला फोर्स केला गेला होता की तुम्ही आम्हाला काही दिवसांसाठी मुदत द्या आणि आम्हाला कचरा टाकण्यासाठी जागा द्या. पण आम्ही याला विरोध केला होता आणि गावकऱ्यांनी पण याला विरोध केला होता. दरम्यान काय की आता तो कचरा असा वाढत गेला की त्याचा सात हजार टनांपासून पंधरा हजार टनांपर्यंत त्या गोष्टी गेलेल्या आहेत. आणि त्यांनी काल पण जबरदस्ती केली, त्यांनी जबरदस्ती केली. काल त्यांचे अधिकारी आले, ते आम्ही इथे गाड्या अडवल्या की आम्ही घेणार नाही, कारण काय की आम्हाला उत्तर द्यावं लागतं स्थानिकांना. ते लोक इथं येऊन मागच्या पण तुम्ही एक वर्षापूर्वीच्या घटना बघितल्या असतील, ते लोक इकडे मारमारी मारामारी करतात किंवा फोडण्याच्या धमकी देतात. ड्रायव्हर लोक गरीब आहेत, ते लोक घाबरतात, काही लोक काम नाही करत, काही लोकांनी कामं सोडून गेलेले आहेत, गाड्या पण फोडण्याचे प्रकार घडले आहेत. इथं साठ साठ पोलिसांचा इथं बंदोबस्त आलेला आहे, तरी पण ह्या गोष्टी थांबत नाहीत, कारण गावाला आपण विरोध करू शकत नाही. तर पालिकेने याच्यावरती लक्ष दिलं नाही आणि काल आणि आज स्थानिक लोक जमा होण्याच्या पूर्वी यांचे अधिकारी लोक सकाळी सकाळी येतात आणि ते लोक जबरदस्तीने इथे कचरा हा इथे डंप करतात. आता तुम्ही जो तिथे कचऱ्याचा ढीग बघितला असेल, ज्या ठिकाणी आमचा पोकलन लागलेला तर त्या पोकलनच्या अलीकडचा जो जेवढा ढीग बघतो तो दीड दिवसामध्ये जमा झालेला ढीग आहे तो. ठीक आहे, यांनी जो जबरदस्तीने टाकलेला आहे. आमच्या मशीन्स बंद आहेत, प्लांटच्या सगळ्या ऑपरेटिंग सिस्टीम बंद आहेत आमच्या. तर <clears throat> दुसरी गोष्ट अशी, आज सकाळी जेव्हा स्वतः उपायुक्त मनीष जोशी सर इथे आले होते आणि त्यांनी आमच्या ऑपरेट आणि आम्ही ह्याला टा या सगळ्या गोष्टी टाळाव्यात म्हणून आम्ही आमच्या गाड्या, आमच्या मशीन्स आम्ही रस्त्यावरती आडव्या लावल्या होत्या की त्या काळात तर त्यांच्या कचऱ्याच्या गाड्या आतमध्ये येऊ नये म्हणून. पण तरीही त्यांनी काय केलं, त्यांनी झोपेतून सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग झोपेतून आमच्या एका ऑपरेटरला उठवलं जो बाहेरचा आहे आणि त्याला उठवलं आणि त्याला बोललं की तू मशीन चालू करून साईडला घे. तर तो म्हटलं की एक काम करा साहेब, मी छोटा माणूस आहे, माझ्या मालकांना सांगा तुम्ही. आणि त्यांनी सांगितलं मी बाजूला घेतो, कारण त्या ड्रायव्हरचे त्याच्या मालकाकडे आठ महिन्यांचं पेमेंट थकलेलं आहे. जर त्यांनी एखादी गोष्ट त्याच्या मालकाच्या व्यतिरिक्त केली, त्यांच्या माघारी केली तर त्याचं पेमेंट थकेल, या भीतीपोटी तो बोलला होता. तरीही त्याला जोशी सरांनी त्यांच्या कानशिलात लगावली आणि त्यांच्यासोबत असलेल्या इतर अधिकाऱ्यांनी किंवा कर्मचाऱ्यांनी त्यांना शिवीगाळ केली. आज सकाळी जवळपास चाळीसच्या आसपास टी एम सीचे अधिकारी, कर्मचारी आणि जे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जी योजना राबवली त्याच्या अंतर्गत त्यांनी जे रोजगार योजना राबवली, त्याच्या अंतर्गत इकडे काही कंत्राटी तरुणांची भरती केली गेली. ते तरुण पण या ठिकाणी आणले गेले जबरदस्तीसाठी, जे तुम्हाला आता इथे कमी दिसतात, कारण काय की आता त्यांचं काम झालेलं आहे, त्यांनी कचरा खाली केलेला आहे, सगळे निघून गेलेले आहेत. उद्या सगळे परत ते लोक येतील. त्या दरम्यान त्याला सोडवण्यासाठी त्याचा इतर सहाय्यक त्याच्या ड्रायव्हर समोर गेला, तर त्याला पण जातीची शिवीगाळ केली गेली आणि <clears throat> त्याला पण सांगितलं की याला मारलं तसं तुला पण मारू. त्यामुळे आता इथे आमचा कुठलाही कर्मचारी इथे उपलब्ध नाही आता सध्या.
मेरा नाम दीपक है, मैं उत्तर प्रदेश का रहने वाला। हम लोग इधर उतना दूर से आए कमाने के लिए दो पैसा। हम सो रहे थे तो वो कोई आया था, कॉरपोरेशन का था, वो हमको जगा के उसके बाद बाहर बुलाया। मैं मशीन आड़ा मारा था, हम लोग का दस महीने का पेमेंट फंसा है, उसीलिए मैं मशीन आड़ा मारा था। तो उसके बाद वो बोला मशीन हटाने के लिए, मैं बोला मेरे सेठ का फ़ोन आएगा तब मैं मशीन हटाऊंगा। तो वो सीधा मेरे को मार दिया इधर, वो सीधा मारा और कुछ नहीं बोला, सीधा बोला मशीन हटाओ। आगे क्या हुआ उसके बाद वो मारा, मैं मशीन हटाया, मशीन हटा के मैं उधर चला गया। आगे आगे गया तो वो मैं इसको फ़ोन करके बुलाया, वो इधर से आया तो वो इधर से जा रहा था, वो इसको गाली दे देने लगा। गाली नहीं, गाली भी दिया, मारा भी मेरे को।